Balasaheb Thackeray आंना भारतरत्न दिलाच तर सावरकरांचाही गौरव करा, संजय राऊतांची केंद्र सरकारकडे मागणी. एसटी भाडेवाढीचा कुठलाही प्रस्ताव नाही, आधी चांगल्या बसेस मगच भाडेवाढ, तिन्ही नेते बसून निर्णय घेणार असल्याची अजित पवारांची माहिती. राज ठाकरे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी पुन्हा मैदानात, आजपासून तीन दिवस नाशिक दौरा. पुण्यात गुइलेन बारे सिंड्रोमचं थैमान, रुग्णांची संख्या एकोणसाठ वर, महापालिका अलर्ट मोडवर, बारा रुग्ण व्हेंटिलेटरवर असल्याची माहिती. वाल्मिक कराडकडून जामीन अर्ज बिनशर्त मागे, केज न्यायालयात केला होता अर्ज, कराडवर आयसीयूत उपचार. जळगावच्या परधाडेजवळ मृत्यूचं तांडव, आगीच्या अफवेनं घात, तेरा जणांचा मृत्यू, मृतांच्या नातेवाईकांना साडेसात लाखांची मदत. कपिल शर्मा, रेमो डिसोजा, राजपाल यादवला जीवे मारण्याची धमकी, पाकिस्तानातून धमकीचा ईमेल, पोलिसात तक्रार दाखल. लातूरच्या ढाळेगावात चार हजार दोनशे कोंबड्यांच्या पिल्लांचा मृत्यू, अचानक मृत्यू झाल्यानं खळबळ. टोरेस घोटाळा प्रकरणी ईडी ॲक्शन मोडवर, मुंबई, नवी मुंबई, जयपूरसह दहा ठिकाणी छापेमारी. मुलुंडमधल्या मिठागराचा अठ्ठावन्न एकर भूखंड अदानीला आंदण, विधानसभेची आचारसंहिता लागू होण्याआधी करार झाल्याचं माहिती अधिकारात उघड. नमस्कार.